पहिला आला रोज डे. गण्यानं शंभर रुपयाचे गुलाब दिले. बरं, घरी जाताना तिनं तेच गुलाब फेकून दिले. घरी नेता येणार नाही, प्लीज समजून घे असं म्हणली. आमचं गाण्या पागळलं. दुसऱ्या दिवशी प्रपोज करायच्या नावाखाली तीनशेची अंगठी दिली. आधीच हो म्हणून बसलेली ती पुन्हा हो म्हणली. चॉकलेट डेला सिल्क दिली, टेडी डेला भावला दिला. हा भावला पण घरी नेता येणार नाही म्हणून मित्राच्या रूमला ठेवलाय. ते बिचारं भावल्याला मिठी मारून झोपते. प्रॉमिस डेला गाण्यानं परत कॅडबरी दिली आणि हग डेच्या दिवशी आमच्या होणाऱ्या वहिनी त्याला भेटल्याच नाहीत. घरचे सोडत नाहीत ही टेप किस डेच्या दिवशी चालली. आणि व्हॅलेंटाईन्स डेला गाणं म्हणला, भेटायला ये नाहीतर मीच घरी येतो. वहिनींचं म्हणणं पडलं, समजा मी भेटायला आले आणि माझ्या घरच्यांनी पाहिलं तर तू पण मार खाणार आणि मी पण. गाणं म्हणला, एक काम करू, थेट लॉजला भेटू, तिथं कोण बघत नाही. वहिनी घाबरून म्हणल्या, नाही नाही तिथं नको, पोलीस पकडतात. गाण्याचं पर्सनल चॅटिंग मला कसं माहीत हा विचार करत असाल तर आपण प्रत्येक जण कधी ना कधी गाण्या झालेले असतोय. व्हॅलेंटाईनचा आठवडा कॉमन नसला तरी लॉजला नको, पोलीस धरतात हे डोक्यात आलेलं असतंय किंवा कुठेतरी ऐकलेलं असतंय. लय लांबड लावली. आता विषयावर येतो. प्रेयसीला घेऊन लॉजवर गेलात आणि पोलीस आले तर काय करायचं? लॉजवर कशाला जायचं असा प्रश्न एखाद्या काकू पदर खोचून किंवा काका चष्मा वर सरकवून विचारू शकतात. पण कसं आहे, अविवाहित कपल लोक कुठं फिरायला गेली तर राहायचं ऑप्शन म्हणून लॉजवर किंवा नव्यानं आलेल्या ओयोवर जातात. काहींना तसला एकांत हवा असतो म्हणून जातात. बाहेर लोकांचा त्रास, ओळखीच्या सीसीटीव्हींची नजर आणि लुटालुटीची भीती नको म्हणूनही लॉजवर जातात. आता हे जाणं चूक की बरोबर याची सेपरेट निवांत चर्चा होऊ शकते. पण आत्ता येऊ मेन विषयावर. लॉजवर गेल्यावर पोलिसांनी दार वाजवलं, मग लॉजमधल्या दोघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं हे आपण पिक्चरमध्ये बघतो. पोलिसांचा आवाज ऐकून स्वतःचं जीवन संपवल्याच्या घटनाही घडल्या आहेत. त्यामुळे पोलीस आले तर करायचं काय, काय होऊ शकतं याची भीतीच प्रचंड असते. त्यामुळं आधी बघू पोलीस येतात कशामुळं. तर पोलिसांनी लॉजचं आणि लॉजमधल्या रूमचं चेकिंग करण्याची कारणं वेगवेगळे असू शकतात. काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी बोलल्यावर त्यांनी सांगितलं की कधी एखाद्या शहरात किंवा राज्यात दहशतवादी घुसल्याची माहिती मिळते, मग अशा वेळी ते शहरातल्या कुठल्या लॉजमध्ये राहतायत का हे पाहण्यासाठी चेकिंग केलं जातं. एखाद्या महत्त्वाच्या नेत्याचा दौरा असेल तर तेव्हाही जवळच्या लॉजमधल्या रूम्सची तपासणी केली जाते. कोण अनोळखी व्यक्ती आले आहेत का, कोणी गुन्हेगार वास्तव्य करतोय का हे पाहण्यासाठी पोलीस लॉजमध्ये जातात, चेकिंग करतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो वेश्या व्यवसाय. बऱ्याच हॉटेल्समध्ये वेश्या व्यवसायासाठी मुली पुरवल्या जातात. ज्या Hotels वर संशय असतो त्यांच्यावर धाड टाकून तपासणी होते. आता समजा आपण असलोच लॉजमध्ये आणि मारलीच पोलिसांनी धाड, तर तर पोलीस कागदपत्र बघतात. म्हणजे I D कार्डमध्ये वय लिहिलंय चाळीस आणि चेहऱ्यावर दाढीचा केस नाही, तर पोलीस डाऊट खाणार, ओळख का लपवली म्हणून प्रश्न विचारणार. त्यामुळे कपल लोक मर्जीनं आले आहेत का, मुलीची परवानगी आहे का आणि ओळखपत्र खरे आहेत का याचं होतं चेकिंग. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो मुलगा आणि मुलगी सज्ञान म्हणजे अठरा वर्षांच्या पुढं असणं.
या गोष्टी ओके असतील तर पोलीस कारवाई करत नाहीत. पोलिसांच्या चेकिंग बरोबरच आणखी एका गोष्टीची भीती असते, दामिनी पथक. यांच्याबद्दलच्या बातम्याच डेंजर असतात. म्हणजे उठाभाषा काढायला लावल्या, कॉलेजच्या समोर फटके दिले, डायरेक्ट इज्जतीचा कचरा. पण विषय कसा असतोय तर दामिनी पथकाची निर्मिती झाली मुलींची छेडछाड होऊ नये, रोड रोमियोंनी त्रास देऊ नये, टवाळखोरी करू नये म्हणून. त्यांच्यामुळं कित्येक मुली सेफ राहतात. एखादं कपल दिसलं तर त्याही मुलीला ती स्वतःच्या मर्जीनं सोबत आली आहे का म्हणून प्रश्न विचारतात. उत्तर नकारार्थी आलं तर मात्र बाजार उठतो. पण सज्ञान आहात, मर्जीनं लॉजला गेलात किंवा फिरताय म्हणून कारवाई होऊ शकत नाही. आता आपल्यातले अनुभवी कार्यकर्ते मनातल्या मनात म्हणतील, काय सांगायला लागलास, आमच्यावर झालेली की कारवाई. तर त्यांच्या भावनांचा आणि प्रायव्हसीचा आदर ठेवून त्यांचा डाऊट क्लिअर करू. आधी बऱ्याच ठिकाणी पोलीस अशा अविवाहित जोडप्यांवर व्यभिचार केला म्हणून कारवाई करायचे. मॉरल पॉलिसिंग हो, म्हणजे तुमचं लग्न झालं नाही तरी एका खोलीत काय करताय, हॉटेलला कसे आलात, असे प्रश्न विचारायचे, मग कलम टाकायचे. पण हे सगळं थांबलं उच्च न्यायालयानं पोलिसांना मॉरल पॉलिसिंगचा अधिकारच नाही हे स्पष्ट केल्यामुळं. न्यायालयाला स्पष्ट करावं लागलं कारण एक कांड झालेलं. मुंबईच्या अक्सा बीचवरच्या एका लॉजवर पोलिसांनी धाड टाकली. तिथनं काही अविवाहित जोडप्यांना ताब्यात घेतलं, चौकीत आणलं, घरच्यांना बोलवून घेतलं. बीच जवळच्या काही जोडप्यांवर मुंबई पोलीस ऍक्टची एकशे दहा, एकशे सतरा अशी कलमं लावली. पण हे कार्यकर्ते होते श्रीमंत कुटुंबातले, त्यांच्या आई वडिलांना यात काही वावगं वाटलं नाही. त्यांनी थेट कोर्टात धाव घेतली. हायकोर्टानं स्पष्ट सांगितलं, पोलिसांना मॉरल पॉलिसिंगचा हक्क नाही. उलट त्यांनी या पोलिसांनाच दंड केला. थोडक्यात कायद्यानुसार दोन सज्ञान व्यक्ती एकत्र येऊ शकतात असा नियम असताना पोलीस स्वतः तो व्यभिचार आहे असं म्हणून कारवाई करू शकत नाहीत. ओळख लपवणारा अकाउंट नसलं तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकणार नाही, त्यामुळे स्वतःहून सांगतो, ते पोलीस घरी फोन लावू शकतात का? तर उत्तर आहे नाही. रूममधलं सज्ञान कपल ठामपणे सांगू शकतं की आम्ही इथं आमच्या मर्जीनं आलोय, तुम्ही याबद्दल कोणालाही कळवू शकत नाही. कन्फर्मेशन घ्यायला काही ज्येष्ठ वकिलांनाही विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं, सज्ञान जोडप्यानं लॉजमध्ये जाणं राहणं हा त्यांच्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करता येत नाही, त्यांच्या घरच्यांना फोन करू शकत नाही, कारवाईची धमकी देऊ शकत नाही. तसं कोणी केलंच तर मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झाले म्हणून मानवाधिकार आयोगाकडे किंवा हायकोर्टात दाद मागता येऊ शकते. एवढं सगळं असलं तरी लॉजवर जाताना चार मेन गोष्टी डोक्यात ठेवणं महत्वाचं असतं. पहिलं, दोघांचं वय. दुसरं, दोघांची संमती. तिसरं, खरी कागदपत्र आणि माहिती. लॉजला गेल्यावर आपलं खरं नाव, खरा पत्ता आणि खरं ओळखपत्र द्यायचं. सोबत असलेल्या प्रेयसीचंही खरं नाव, खरा पत्ता आणि खरं I D proof द्यायचं. कारण पोलीस येतात तेव्हा ते हॉटेलचं रजिस्टर चेक करतात, त्यातली माहिती आणि तुमची माहिती खरी आहे का हे तपासून पाहतात. खरी आणि व्यवस्थित कागदपत्र असणं महत्वाचं असतं.
चौथी गोष्ट म्हणजे जरा चांगला लॉज बघा, जिथं वेश्या व्यवसायाचे प्रकार घडतात किंवा घडू शकतात. अशा भागातले अशा गोष्टींसाठी कुप्रसिद्ध असलेल्या लॉजमध्ये जाणं टाळा. जाता जाता आणखी ॲडिशनल माहिती देतो, कधी उपयोगी पडेल सांगता येत नाही. व्हॅलेंटाईन्स डे म्हणा किंवा इतर कुठल्याही दिवशी म्हणा, पुण्याचं झेड ब्रिज, मुंबईचं मरीन ड्राईव्ह, आपला अनुभव कमी असल्याने यादी इथंच संपते. तर अशा ठिकाणी कपल्सची गर्दी होते. मागे एकदा मरीन ड्राईव्हला बसलेल्या कपलवर कारवाई झाल्याची बातमी गाजली होती. तर अशा वेळी कारवाई करता येऊ शकते का? तर सार्वजनिक ठिकाणी इतरांना त्रास होईल अशी अश्लील कृती करणं हा कलम दोनशे चौऱ्याण्णव अंतर्गत गुन्हा आहे. मुंबई पोलीस ऍक्टची एकशे दहा, एकशे बारा आणि एकशे सतरा ही कलमही अश्लील वर्तनामुळे लागू शकतात. पण ही कोर्ट कचेरीत टिकत नाही, कारण अश्लीलता ठरवायची कशी याचा वाद न संपणार आहे. पण तरीही असल्या ठिकाणी जाऊन गर्दीचा भाग होत घरच्यांना घावण्याचा मॅटर सगळा विषय बात करणार आहे. त्यामुळं अशा ठिकाणी बसणारच असलात तर जरा जपून. आता ही माहिती लय उपयुक्त वाटली असं तुम्हाला वाटलं असेल तर तुम्हाला व्हॅलेंटाईन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही माहिती ऐकून तुमच्या जखमेवर मीठ चोळलं गेलं असेल तर कानात हेडफोन टाका, अरिजित, हनी सिंग ते संबाटा जे हवं ते ऐका. आमच्या गण्यांना आठवड्यात केलेल्या खर्चात आपले ओल्ड मंकचे किती खंबे आले असते हे आठवा. आपल्याला कोण जेवलंय का नाही जेवलं याचीही चिंता नाही, आणि मला गुड नाईट म्हणून कोणाला रील पाठवत असेल याचाही लोड नाही. या विचारात सुखानं झोपा. पुढचा व्हॅलेंटाईन यायला वर्षभराचा वेळ आहेच की. बाकी माहिती कशी वाटली हे सांगण्याचं आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याचं तेवढं विसरू नका, म्हणजे झालं.